नमस्कार मित्रो हो, अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्र्यांनी महिलांसाठीच्या एका योजनेची मोठी घोषणा केलेली होती, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता मित्रो, ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर आता या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, अर्ज नेमका कशा पद्धतीने कुठे करायचा आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख नेमकी काय आहे, याविषयीची सविस्तर माहिती मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. मित्र हो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी शासनाने 28 जून 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, योजनेचा उद्देश नेमका काय आहे? तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. नंबर 2, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. नंबर 3चा उद्देश आहे राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. नंबर 4, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. नंबर 5चा उद्देश आहे महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. त्यानंतर मित्रो, आता योजनेचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, म्हणजे पात्र महिलांना कशा पद्धतीने अनुदान दिलं जाणार आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच मित्र हो DBT अंतर्गत सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. मित्रो, आता या योजनेचे लाभार्थी नेमके कोण असणार आहेत, त्यासाठीची वयाची अट नेमकी काय असणार आहे? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी मित्र हो पात्र असणार आहेत. त्यानंतर मित्र, आता योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठीची पात्रता नेमकी काय लागणार आहे? तर नंबर 1 आहे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 2 ची पात्रता आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. नंबर 3, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ महिलांना मिळणार आहे. नंबर 4 ची पात्रता आहे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. नंबर 5, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्रतेच्या अटी नेमकी काय आहेत पहा.
तर नंबर 1, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे असे लाभार्थी यासाठी अपात्र असणार आहेत. नंबर 2, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. नंबर 3, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. नंबर 4, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तरी देखील ते लाभार्थी या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर नंबर 5 ची अपात्रतेची अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे. नंबर 6, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत असे लाभार्थी देखील अपात्र असणार आहेत. नंबर 7, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिला लाभार्थी देखील या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर नंबर 8 ची अपात्रतेची अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने यामध्ये ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर मित्रो, ह्या होत्या अपात्रतेच्या अटी आणि शर्ती. तर आता सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे आपल्याला सादर करणं आवश्यक असणार आहे. तर कोणकोणती कागदपत्र आपल्याला योजनेसाठी लागणार आहेत? तर नंबर 1 म्हणजे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करावा लागणार आहे. नंबर 2, लाभार्थ्याचे आधार कार्ड. नंबर 3, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. नंबर 4, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. नंबर 5, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. नंबर 6, पासपोर्ट आकाराचा फोटो. नंबर 7, ration card. Number 8, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर मित्रो, अशा प्रकारे आपल्याला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी आपल्याला ही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. त्यानंतर मित्रो, आता लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षक किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे देखील या ठिकाणी निश्चित करण्यात येत आहेत. तर मित्रो हो, वरती ज्या अधिकाऱ्यांची नावं सांगितलेली आहेत त्यांचे जबाबदाऱ्या नेमक्या काय आहेत त्या संदर्भात देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जी आपण वरती वाचलेली माहिती आहे तीच या ठिकाणी सांगितलेली आहे. तर मित्रो हो, या योजनेसाठी नियंत्रण अधिकारी देखील नेमण्यात आलेले आहेत. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी असणार आहेत. आता योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे, तर अर्ज करण्याची प्रक्रिया ही योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यामध्ये पुढील प्रक्रिया देखील विहित केलेली आहे. तर मित्रो, आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीने आपण पोर्टलवरती, मोबाईल ॲपद्वारे किंवा आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये यासाठी अर्ज करू शकणार आहात. आता अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. नंबर 2, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, त्यामध्ये नागरिक, ग्रामीण किंवा आदिवासी, ग्रामपंचायत किंवा बोर्ड किंवा सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. नंबर 3 आहे, वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. नंबर 4, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. तर मित्रो, अर्ज भरण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क लागणार नाहीये. अर्ज भरल्यानंतर आपल्याला त्याची पोचपावती देखील मिळणार आहे. नंबर 5, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेला खालील माहिती आणणे आवश्यक आहे. तर मित्र हो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण अर्ज करताना आपल्याला लाईव्ह त्या ठिकाणी फोटो घ्यावा लागणार आहे आणि त्यानंतर तुमची KYC देखील पूर्ण करावी लागणार आहे, तरच आपला अर्ज त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड सोबत घ्यावं लागणार आहे, त्याचबरोबर स्वतःचं आधार कार्ड देखील सोबत लागणार आहे आणि वरती जे आपण कागदपत्र सांगितलेले आहेत ते सर्व कागदपत्र देखील आपल्याला सोबत घेऊन जावं लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ते कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. त्यानंतरच मित्रो आपला अर्ज जो आहे तो सबमिट होणार आहे. त्यानंतर मित्रो आता तात्पुरत्या यादीचे प्रकाशन देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजे अर्ज प्राप्त झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी देखील पोर्टल किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा वार्ड स्तरावरती सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. त्यानंतर मित्रो आता आक्षेपांची पावती, म्हणजे अर्ज केल्यानंतर कोणाला अर्जावरती आक्षेप घ्यायचा असेल तर त्यासाठी देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे की जाहीर यादीवरील हरकत पोर्टल किंवा ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका सेतू सुविधा केंद्र यांचे मार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत किंवा तक्रार नोंदवता येईल. लेखी किंवा ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत किंवा तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत किंवा तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपल्याला अर्ज केल्यानंतर आपल्याला अर्जामध्ये त्रुटी जर आढळली तर त्यासाठीची आपण हरकत देखील घेऊ शकता, पण 5 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला त्यासाठी हरकत घेता येणार आहे. तर मित्रो हो, सदर हरकतीची निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. आता मित्रो, अंतिम यादीचे प्रकाशन जे होणार आहे, म्हणजे अर्ज केल्यानंतर जे पात्र लाभार्थी आहेत त्यांची अंतिम यादी जी आहे ती आपल्याला सदर समितीमार्फत पात्र हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी जी आहे ती तयार केली जाईल आणि सदर पात्र किंवा अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत किंवा वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल किंवा ॲपवर देखील जाहीर केली जाईल. तर मित्रो, आपल्याला पोर्टलवरती किंवा संबंधित यासाठीचं एक ॲप सुरू केलं जाणार आहे, त्या ॲपवरती देखील आपल्याला पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची यादी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रो, पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. त्यानंतर मित्रो हो, लाभाच्या रकमेचे वितरण कशा पद्धतीने केलं जाणार आहे, तर वरती आपण पाहिलेलं आहे की जसं की प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. तर मित्रो हो, डीबीटी अंतर्गत थेट आपल्या खात्यामध्ये 1500 रुपये मानधन जे आहे ते जमा केलं जाणार आहे. तर मित्रो हो, ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी राज्यस्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर जिल्हास्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. आणि आता ह्या योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्यासाठीची कार्यमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे आपण अर्ज केव्हापासून करू शकणार आहात, अर्ज करण्याची शेवटची तारीख नेमकी काय आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी पाहू शकता. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 पासून सुरुवात केली जाणार आहे. तर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक ही 15 जुलै 2024 असणार आहे. मित्रो, आता यामध्ये वाढ केली जाते का नाही हे माहित नाही, पण सध्या तरी 15 जुलै 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक ही 16 जुलै 2024 आहे. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार किंवा हरकती प्राप्त करण्याचा कालावधी म्हणजे आपल्याला अर्ज केल्यानंतर त्यावरती हरकत किंवा तक्रार करायची असेल तर 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 पर्यंत आपण तक्रार किंवा हरकत या अर्जावरती आपण करू शकता. त्यानंतर तक्रार किंवा हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी जो आहे तो 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024. त्यानंतर अंतिम प्रकाशन यादी म्हणजेच पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी पोर्टलवरती, ॲपवरती 1 ऑगस्ट 2024 रोजी अपलोड करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC करणे यासाठी 10 ऑगस्ट 2024 ही शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024ला 1500 रुपये थेट लाभ हस्तांतरण जे आहे, म्हणजे 1500 रुपये थेट आपल्या खात्यामध्ये 14 ऑगस्ट 2024 पर्यंत जमा केले जाणार आहेत. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हे 1500 रुपये मानधन आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदवण्याबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर मित्रो, अशा प्रकारे शासनाने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू करण्यासाठी हा नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून पात्रतेच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अर्ज करण्यासाठी नेमके आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, अर्ज नेमका कशा पद्धतीने कुठे करायचा आहे, याविषयीची सविस्तर माहिती मित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.